नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत 2500 रुपयाचा हप्ता हा घेतलेला आहे. मात्र असे काही लाभार्थी आहेत की ज्यांना आता डिसेंबरचा हप्ता देखील हा 1500 रुपये मिळालेला आहे. काहींना ऑक्टोबर पासून डिसेंबर पर्यंत या 3 महिन्यांचे 1,500-1,500 रुपयेच प्राप्त झालेले आहेत. ते प्रतीक्षेत आहेत की आम्हाला 2500 रुपये हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, अनेक असे लाभार्थी आहेत की त्यांना 1500 रुपये अजूनही मिळत आहेत. तर हा 1500 रुपयाचा हप्ता का मिळत आहे? तर याच्या मागील कारण असे आहे की असे अनेक लाभार्थी आहेत की त्यांनी अजून त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र हे ऑनलाईन UDID card बनवलेलं नाही किंवा तयार केलेलं नाही आणि ते UDID card त्यांच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन आधारशी संलग्न करून घेणं अतिशय महत्त्वाचं व क्रमप्राप्त आहे. त्यानंतरच त्यांना हा 2500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर बघा, आता जेव्हा तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण कराल तेव्हा तुम्हाला जानेवारीचा हप्ता हा 2500 रुपये प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर घाई करून ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जर तुम्ही तुमचे दिव्यांग प्रमाणपत्र हे ऑनलाईन केले नसेल तर ते लवकर ऑनलाईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा जो येणारा हप्ता आहे तो 2500 रुपये प्राप्त होईल. त्यानंतर अनेक अशा घटना समोर येत आहे की तुमच्या माहितीचा चुकीचा वापर करून ते लाभार्थ्यांचा हप्ता हा स्वतः मिळवत आहेत, म्हणजे चुकीच्या पद्धतीने हप्ता मिळवत आहेत, तर त्यामुळे तुम्हाला हप्ता मिळत नाही. म्हणजे अशा काही गोष्टी घडत आहेत की त्यामुळे लाभार्थ्यांचे या ठिकाणी नुकसान होत आहे. तर ऑनलाईन पद्धतीमध्ये तुमचे UDID number टाकल्यानंतर तुमचे दिव्यांग प्रमाणपत्र, त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र ई डाउनलोड करता येते. त्या प्रमाणपत्रांचा किंवा कागदपत्रांचा दुरुपयोग करून काही भामटे या पद्धतीने गैरफायदा घेत आहेत. तर सावध राहा मित्रांनो, अशा प्रकारचे तुमचे UDID card आणि आधार कार्ड स्वतः तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी ऑनलाईन एक KYC करून घेणं हे क्रमप्राप्त आहे. त्यानंतरच तुम्हाला या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंतर्गत दिव्यांग अनुदान पेन्शन योजना ही लागू होणार आहे आणि जो काही 2500 रुपयाचा तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला वेळोवेळी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन बटनला देखील दाबून ठेवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लय भारी माहिती, माहिती जी बदल घडवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.